नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी ॲल्युमिनियमच्या तव्यावरती बनवून दाखवणार आहे. नेहमी तर मी लोखंडी तव्यावरती बनवते आणि त्याचं विशेष म्हणजे लोखंडी तवा खोल आहे माझा आणि हा ॲल्युमिनियमचा उथळ तवा आहे, तर त्याच्यामध्ये पण भाकरी आपली चांगली फुगणार आहे. तर मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. तर गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, आपली भाकरी एकदम मऊ होते, थापताना भाकरी चिरत नाही आपली. तर आणि समजा जर आपलं हे ज्वारीचं पीठ जास्त दिवसाचं असेल ना तरीसुद्धा भाकरी आपल्या चिरतात. तर असं गरम पाणी टाकलं की आपल्या भाकरी व्यवस्थित होतात. तर गरम पाणी टाकल्याच्या नंतर हळूवार आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं, नाही तर हाताला चटके बसू शकतात. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. थोडंसं गरमच आहे, पण थंड पाणी टाकल्याच्या नंतर काय एवढं वाटत नाही. असंच थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मी हे आपल्याला तीन चार भाकरी करायच्या असतील तर एकदमच पीठ मळून घ्यायचं, कारण प्रत्येक वेळेला असं गरम पाणी आपल्याला टाक टाकता येतं म्हणा तसं, पण ते डबल उद्योग होतात ना, म्हणून हे आपलं एकदमच पीठ मळून घ्यायचं, सारखं सारखं पाणी गरम टाकायला नको म्हणून. आता मी आपल्या एका भाकरीचं पीठ परातीत ठेवलेलं आहे, बाकीचं मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते पीठ मी व्यवस्थित मळून घेणार आहे. पीठ आपलं व्यवस्थित मळलं की भाकरी पण आपली छान होणार. तर पाहू शकता मी जसं लागेल असं थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ व्यवस्थित मळून घेते. आणि मंडळी तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्की लाईक करत जा, कारण आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबरला तुमचा एक लाईकसुद्धा खूप मोलाचा असतो. तर नक्की लाईक करत जा. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता गोळा तयार करून घेते पिठाचा. आपल्याला जेवढं भाकरीला पीठ लागणार आहे तेवढा गोळा करून घ्यायचा, बाकीचं पीठ एक्स्ट्राचं आपण काढून ठेवायचं आहे. आता मी सुकं पीठ घेते परातीमध्ये आणि थोडंसं आपण पिठाच्या गोळ्याला पण लावून घ्यायचं आणि असं दोन्ही हाताने गोळा मोठा करून घ्यायचा. असा गोळा मोठा केला की व्यवस्थित आपल्याला भाकरी थापता येते आणि अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. आणि ॲल्युमिनियमचा तवा ठेवला ना तर गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट नाही करायचा, नाही तर भाकरी अशी चिटकून बसते आणि करपते सुद्धा. तसं लोखंडी तव्याला नाही, लोखंडी तव्याला गॅस फुल लागतो. झालेली आहे भाकरी थापून. तर भाकरी मी तव्यामध्ये टाकून घेते.
आता दुसऱ्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे आणि इकडे वरून आपण पाणी लावून घेऊ भाकरीला. चारी बाजूने पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं सगळ्या बाजूने. आणि हे पाणी लावलं की ते पाणी जरा व्यवस्थित सुकलं पाहिजे, असं ओलसर राहता कामा नये, जास्त पण सुकता कामा नये, नाहीतर भाकरी आपली व्यवस्थित होणार नाही. आता हे दुसऱ्या भाकरीचं पीठ मळायला घेतलंय. भाकरी पलटी करून घेऊ तव्यातली आपण. नवीन शिकणाऱ्या मुलींना थोडं सुरुवातीला थोडंसं जड जाईल, पण हळूहळू केलं की बरोबर होतं. सगळं केल्याने सगळंच होतं आणि नाही केलं तर काहीच होणार नाही, म्हणून तुम्ही प्रयत्न करा नक्की. दुसऱ्या भाकरीचा पण आपण गोळा तयार करून घेतलाय. सेम त्याच पद्धतीने सुकं पीठ घ्यायचं परातीमध्ये, थोडंसं उंड्याला लावून घ्यायचं आणि पिठाचा गोळा असा मोठा करून घ्यायचा. पुन्हा हाताला सुकं पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी थापायला घ्यायची. भाकरी थापताना आधी किनारी थापून घ्यायच्या. <clears throat> जशी भाकरी मोठी होईल ना तसं किनारी आपण व्यवस्थित थापून घ्यायची आणि नंतर मग मध्ये थापायची भाकरी, आणि सगळीकडे एकसारखी थापली गेली पाहिजे. झालेली आहे भाकरी थापून आपली. आता तव्यातली भाकरी पलटी करून बघूया. अजून शेकवावी लागेल, थोडासा गॅस वाढवते जरा. शेकली भाकरी व्यवस्थित, पलटी करून घेतली आहे. पाहू शकता तुम्ही, ही पण भाकरी आपली चांगली फुगलेली आहे, छान झालेली आहे भाकरी. आता दुसरी भाकरी तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरी पलटी करून घेऊया आता.
खालच्या बाजूने चांगली शेकली आहे भाकरी, <clears throat> पाहू शकता तुम्ही. आता पलटी करून घेऊ आपण. तर मंडळी, हा भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. दुसरी पण भाकरी आपली छान फुगलेली आहे, पण शेवटी लोखंडी तव्यातलीच भाकरी खायला चवदार असते. मस्त दोन्ही पण आपल्या भाकरी झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.